अहमदनगर जिल्हा सहकारी बँक एम्प्लॉईज युनियन आणि Ahmednagar मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक यांच्यात शुक्रवारी 22 मार्चला करार होऊन बँक कर्मचाऱ्यांना भरीव पगारवाढ देण्यात आली. वेतनवाढीचा हा करार 1 एप्रिल 2023पासून पुढील 5 वर्षांकरता करण्यात आला. वेतनवाढीच्या करारावर युनियनतर्फे कार्यकारी अध्यक्ष धनंजय भंडारे, सहसचिव नितीन भंडारी, खजिनदार MY Kulkarni, कर्मचारी संचालक प्रसाद गांधी, जितेंद्र बोरा यांनी तर बँक व्यवस्थापनातर्फे chairman Hastimal Munot, vice chairman Amit Mutha, संचालक CA Ajay Mutha, मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील पुराणिक यांनी सह्या केल्या. या करारान्वये बँक व्यवस्थापनावर वार्षिक 45 लाखांचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. या कराराने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मार्केट यार्ड येथील मर्चंट बँकेच्या मुख्य शाखेत वेतनवाढी कराराची ही बैठक पार पडली. या बैठकीप्रसंगी बँकेचे संचालक आनंदराम मुनोत, संजय चोपडा, मोहनलाल बरमेचा, CA Ajay Mutha, Kamlesh Bhandari, Subhash Bhand आदींसह संचालक उपस्थित होते. यावेळी युनियनच्या वतीने बँकेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाचा सत्कार करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.